काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना यांच्यात 15 जागांवरून भांडण सुरू आहे. चर्चा मात्र वंचित मविआतून बाहेर पडणार अशा सुरू आहे, असा टोला प्रकाश आंबेडकर यांनी लगावलाय. त्यांची भांडणं संपल्याशिवाय आमची चर्चा सुरू होणार नाही, असंही आंबेडकर यांनी म्हटलंय.
काँग्रेस आणि शिवसेना या दोघांमध्ये 10 जागांवरनं भांडणं चाललेली आहेत. शिवसेना, काँग्रेस आणि NCP यांची 5 जागेंवरनं भांडणं चाललेली आहे. म्हणजे 48 जागांपैकी 15 जागेंवरती यांची भांडणं चाललेली आहे. 15 जागेंवरती भांडणं चाललेली आहेत आणि दर दिवशी गेल्या 4 दिवस वर्तमानपत्र, टीव्ही सगळे चाललेले आहेत की वंचित बहुजन आघाडीने त्यांनी किती जागा मागितल्यात हेच कळत नाही, ते बाहेर पडणार आहेत की काय, अशी चर्चा त्या ठिकाणी सुरुवात झाली.